येत्या 2 महिन्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. मविआच्या पुढच्या बैठकीतही मुंबईतल्या जागांसंदर्भात गरमागरमी होण्याची शक्यता वाढली आहे. महाविकास आघाडीची मुंबईतील जागा वाटपासंदर्भात बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीमध्ये जागा वाटपाच्या रणनीतीवर चर्चा झाल्याची माहिती आहे. येत्या 2 महिन्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. त्या पार्श्वभूमीवर घडामोडींनी वेग घेतलाय. महाविकास आघाडीमधील प्रत्येक पक्षाला जास्तीत जास्त जागांवर निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. महाविकास आघाडीचं मुंबईमधील जागा वाटपाचं भिजतं घोंगडं कायम राहिलं. काही जागांवर 2 पक्ष तर काही जागांवर तीनही पक्षांचा दावा हा कायम आहे. मविआच्या पुढच्या बैठकीतही मुंबईतल्या जागांसंदर्भात गरमागरमी होण्याची शक्यता वाढली आहे. मुंबईतल्या 20 ते 22 जागांवर शिवसेना ठाकरे गट अजूनही आग्रही आहे. त्यातीलच काही जागांवर काँग्रेस सुद्धा आग्रही आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीने मुंबईमधल्या 5 ते 7 जागांवर आपला दावा सांगितलाय. या घोळामुळे मविआमध्ये सगळं आलबेल नसल्याचं दिसतं. मात्र हे मतभेद अजूनही वाढण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केली. महाविकास आघाडीची मुंबईतील जागा वाटपासंदर्भात बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीमध्ये जागा वाटपाच्या रणनीतीवर चर्चा झाल्याची माहिती आहे. मुंबईतील वादात असणाऱ्या जागांचा निर्णय काँग्रेस हायकमांड सोडवणार असल्याची माहिती आहे. काँग्रेस नेत्यांकडून महाविकास आघाडीतील घटक पक्षाकडे भूमिका स्पष्ट झाली आहे. काँग्रेस नेत्यांनी जागेबाबतचा हायकमांडचा निर्णय मान्य असेल अशी भूमिका स्पष्ट केली. मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेस ठाकरे गटात जागांवरून मतभेद असल्याची माहिती समोर आली. आगामी बैठकांमध्ये जागा वाटपाचा निर्णय होईल असा विश्वास महाविकास आघाडीतील नेत्यांना आहे. मात्र काँग्रेसच्या दिल्लीतील हायकमांडचा निर्णय ठाकरे गट आणि शरद पवार गट मान्य करेल का, हा खरा प्रश्न आहे. मुंबईमधील 6 लोकसभा मतदारसंघात विधानसभेच्या एकूण 36 जागा आहेत. त्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसने 7 जागांवर मागणी केली. त्यामुळे उर्वरित जागा काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेला सोडल्या जातील. त्यामुळे नेमकं किती आणि कोणत्या जागा कोणत्या पक्षाला मिळतील हे पुढच्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. मुंबई शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 7 जागा हव्या आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे 7 जागांसाठी प्रस्ताव दिल्याची माहिती आहे. विशेषतः म्हणजे मुंबईतील कुर्ला, घाटकोपर पूर्व, वर्सोवा, जोगेश्वरी, दहिसर, अणुशक्तीनगर, मलबार हिल या जागांवर राष्ट्रवादी लढवण्यास इच्छुक असल्याचं समोर आलं. त्यामुळे सगळ्यात शक्यता पाहिल्यावर मविआतील जागा वाटपात गरमागरमी होऊन mva टिकेल का अशी सुद्धा शंका व्यक्त केली जाते.